श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, एकशे एकतीस वर्षानंतर चांदीच्या सिंहासनावर बसतील शनी आणि दोन हजार सव्वीसमध्ये शनीच्या राशी परिवर्तनामुळे या भाग्यवान तीन राशीचे भाग्य उजळणार आहे. ब्रह्मांडाच्या अथांग प पसाऱ्यात ग्रहांची नक्षत्रामधील हालचाल ही केवळ खगोलीय घटना नसते, तर ती मानवी जीवनाचे नशीब बदलणारी एक गुप्त संकेतलिपी असते. तब्बल एकशे एकतीस वर्षाचा प्रदीर्घ काळ उलटून गेल्यानंतर आता काळ असे एक चक्र पूर्ण करत आहे, ज्याची चर्चा प्राचीन ग्रंथामध्ये अत्यंत दुर्मिळ म्हणून केली जात आहे. शनिदेव ज्याच्या नावाने अनेकाच्या मनात भड धडकी भरते, ते आता आपली क्रूरता बाजूला सारून एका अशा विशेष अवस्थेत प्रवेश करत आहात, जी शतकातून एखादी पिढीच अनुभवू शकते. आणि या रहस्याची खरी गुंतवणूक दडली आहे शनीच्या चांदीच्या सिंहासनामध्ये. हे सिंहासन साधेसुधे नाही मित्रांनो. जेव्हा शनीची चाल बदलून ती चंद्राच्या एका विशिष्ट कोनात येते, तेव्हाच हा राजयोग सिद्ध होतो. आणि हे परिवर्तन इतके शक्तिशाली आहे की त्याच्या प्रभावामुळे गरिबाचा राजा आणि राजाचा रंक होऊ शकतो. पण यावेळी शनिदेव कोणावर प्रसन्न होणार आणि कोणाच्या आयुष्यात वादळ शांत करून आनंदाची पहाट घेऊन येणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. अंधाऱ्या नभमंडळातून मिळणारे हे संकेत सांगत आहेत की दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच काही निवडक राशीच्या नशिबाची कुलप उघडी जाण उघडली जाणार आहेत. ज्यांनी वर्षानुवर्ष कष्ट केलेत, ज्यांनी शनीच्या साडेसातीचे आणि ठिय्याचा मार सहन केलाय, त्यांच्यासाठी आता न्यायाचा तराजू झुकणार आहे. मात्र हे एक एकशे एकतीस वर्षाचे सस्पेन्स केवळ संपत्तीबद्दल नाही, तर पद, प्रतिष्ठा, विजयाबद्दलचं आहे. हा महापरिवर्तनाच्या उंबरठ्यावर उभे असताना नेमक्या कोणत्या त्या तीन नशीबवान राशी आहेत ज्यांनी शनिदेव स्वतःच्या हाताने यशाच्या शिखरावर घेऊन बसवणार आहेत? तर मंडळी, हे ज्योतिषीय विश्लेषण ऐकण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण ज्योतिषशास्त्राच्या प्राचीन पानामध्ये शनीच्या प्रवासाचे वर्णन करताना केवळ राशी बदलल्याचा विचार केला जात नाही, तर शनी कोणत्या वाहनावर आणि कोणत्या आसनावर स्वार आहे त्याला प्रचंड महत्त्व दिलं जातं. सोने, चांदी, तांबे, लोखंड अशा चार धातूच्या सिंहासनापैकी चांदीचं सिंहासन हे सर्वात शुभ आणि सौम्य मानलं जातं. शनिदेव जेव्हा या सिंहासनावर विराजमान होतो तेव्हा त्यांचा नैसर्गिक क्रूर स्वभाव असो किंवा शिस्तीचा बडगा शांत होतो आणि ते एका उदार राजाप्रमाणे प्रजेवरती म्हणजे त्या राशीच्या जातकावरती आशीर्वादाचा वर्षाव करू लागतात. या रहस्याचा दुसरा पदर शनी व चंद्राच्या त्या विशिष्ट अंतरामध्ये दडलेला आहे मित्रांनो. जेव्हा शनीचं गोचर होतं आणि त्यावेळी शनी चंद्रापासून दुसऱ्या व पाचव्या किंवा नवव्या स्थानावरती असतो, तेव्हा हे चांदीचे सिंहासन तयार होतं. आणि हा योग इतका दुर्मिळ दुर्मिळ आहे मित्रांनो की तो पुन्हा एकदा अनुभवायला असेल तर एकशे एकतीस वर्षाची वाट पाहावी लागते. आणि हे सिंहासन केवळ म्हणजे एक संज्ञा नसून तो एक असा काळ आहे जिथे शनीची पीडा संपून भाग्योदयाचा मार्ग मोकळा होत असतो. शनीची ही उलटी चाल दोन हजार सव्वीस मध्ये नेमकी कशी असेल हेच या सस्पेन्सचे केंद्रबिंदू आहे. पण या चांदीचे सिंहासन इतके महत्त्वाचे का मानले जाते? कारण या काळात शनिदेवाचा प्रभाव कमी क्रूर आणि अधिक अनुकूल आहे. ज्याच्या आयुष्यात कर्माच्या फळामुळे अडथळे येत होते त्याच्यासाठी शनिदेव आता एक संरक्षक म्हणून उभे ठोकतील. हे सिंहासन ज्या तीन राशीच्या कुंडली तयार होत आहे त्याच्यासाठी हा काळ म्हणजे जणू काही नियतीने दिलेली एक कोरी पाटी असेल ज्याच्यावर ते स्वतःचे सुवर्ण भविष्य लिहू शकतात. आता प्रश्न उरतो की हाच की अफाट शक्तीचा लाभ मिळवणाऱ्या त्या तीन राशी कोणत्या आहेत? मित्रांनो, चला सुरुवात करूया. त्यामधली पहिली रास कोणती आहे? पहिली रास आहे मित्रांनो कर्क रास. कर्क रास म्हणजे नशिबाच्या बंद दरवाजाची उघडणार गुपिते. या महापरिवर्तनाचा सर्वात मोठा आणि पहिला प्रभाव ज्या राशीवर पडणार आहे ती रास म्हणजे कर्क रास. या राशीच्या जातकांसाठी गेल्या काही वर्षाचा काळ हा जणू अग्निपरीक्षेचाच होता, जिथे त्यांनी अनेक सामा मानसिक आणि आर्थिक संघर्षाचा सामना केलाय. परंतु शनिदेव जेव्हा एकशे एकतीस वर्षानंतर चांदीच्या सिंहासनावर बसतील तेव्हा कर्क राशीच्या जातकांच्या कुंडलीत नवम भाव म्हणजे भाग्यस्थान जागृत होईल आणि हे स्थान सक्रिय होणे म्हणजे भाग्याची अशी साथ मिळणे जिथे मातीला हात लावला तरी तिचे सोने होईल. या बदलाचा सर्वात रहस्यमय पैलू म्हणजे अचानक होणारा अफाट धनलाभ. कर्क राशीच्या लोकांसाठी हे चांदीचे सिंहासन अशा संधी घेऊन येईल ज्याची त्यांनी स्वप्नातही कल्पना केली नसेल. मार्च दोन हजार सव्वीस पासून सुरू होणारा हा काळ तुमच्या आर्थिक विमोचनाचे जाळे कायमचे तोडून टाकेल. एखादा जुना अडकलेला पैसा, वडोपार्जित संपत्तीचे गुंतागुंतीचे वाद किंवा व्यवसायात अडकलेले मोठे व्यवहार अचानक तुमच्या बाजूने सुटतील. शनीची ही विशेष कृपा तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद देईल. मित्रांनो, कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ केवळ आर्थिक प्रगतीचाच नाही तर कौटुंबिक आनंदाचा देखील आहे. तुमच्या मधुर वाणीमुळे आणि शनीच्या आशीर्वादामुळे घरात असलेले कलह सुद्धा शांत होतील आणि नात्यामध्ये एक नवीन गोडवा निर्माण होईल. समाजात तुमची प्रतिमा एका प्रभावशाली व्यक्ती म्हणून उभी राहील. तुमचे शत्रू जे तुम्हाला आजवर कमी लेखत होते तेच आता तुमच्या प्रगतीकडे आश्चर्याने आणि आदराने पाहतील. करिअरच्या बाबतीत सुद्धा बोलायचं झालं तर प्रगतीचा जो झेंडा तुम्ही रोवणार आहे तो संपूर्ण जग पाहत राहील. शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मानसिक शांती आणि आरोग्याबद्दलचा. शनीच्या चांदीच्या सिंहासनावर बसण्यामुळे कर्क राशीच्या लोकांच्या मनातील भीती असो, अस्वस्थता असो, ती कायमची दूर होईल आणि तुम्ही तुमच्या भविष्याबद्दल अधिक गंभीर व्हाल आणि तुमच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी एक नवीन जिद्द तुमच्यात निर्माण कराल.
शेअर बाजार, लॉटरी, गुंतवणुकीतून मिळणारा नफा तुमचे राहणीमान पूर्णपणे बदलून टाकेल. शनिदेव आता तुमच्या बाजूने उभे आहेत, फक्त गरज आहे ती या संधीचे सोने करण्याची. मित्रांनो, शनिदेवाची कृपा कायम राहण्यासाठी आणि चांदीच्या सिंहासनाचा जास्तीत जास्त लाभ मिळवण्यासाठी खालील उपाय आवर्जून करा. जसा की दर शनिवारी संध्याकाळी शनी मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा अवश्य लावा आणि ओम श शनीश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. एका स्टीलच्या वाटीत मोहरीचे तेल घ्या, त्यात स्वतःचा चेहरा पहा आणि ते तेल शनी मंदिरात दानही करा. त्याला छायादान म्हणतात, ज्यामुळे शनीचे दोष देखील दूर होतात. त्यासोबतच शनिदेवावरती मारुतीरायांची विशेष कृपा असते. त्यामुळे दररोज किंवा दर शनिवारी हनुमान चालिसा वाचल्याने शनीचा क्रूर प्रभाव सुद्धा पूर्णपणे नाहीसा होतो. मंडळी, यामधली दुसरी रास आहे वृश्चिक रास. संघर्षाच्या काळोखातून वैभवाच्या प्रकाशाकडे. या रहस्यातील प्रवासातील दुसरी सर्वात महत्त्वाची रास म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ म्हणजे जणू पुनर्जन्मासारखाच ठरणार आहे. गेल्या अनेक वर्षापासूनचा जो काही तुम्ही मानसिक तणाव घेतलाय किंवा आरोग्याच्या समस्या किंवा गुप्त शत्रूच्या कट कारस्थानाचा तुम्ही सामना करत आहात, पण आता शनिदेव जेव्हा एकशे एकतीस वर्षानंतर चांदीच्या सिंहासनावर बसतील तेव्हा ते तुमच्या कुंडलीच्या पाचव्या स्थानावर विराजमान होतील, जिथे बुद्धी, संतान आणि अचानक मिळणाऱ्या लाभाचं मानलं जातं. तुमच्या आयुष्यातील संघर्षाचा जो जुना व त्रासदायक अध्याय होता तो कायमचा बंद होईल. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी या राजयोगाचा सर्वात मोठा सस्पेन्स दडलेला आहे तो तुमच्या भौतिक सुखामध्ये. जसा की शनिदेवाच्या या विशेष कृपेमुळे तुम्हाला नवीन वाहन, नवीन घर, वडिलोपार्जित संपत्तीतून अचानक मोठा लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. जे जातक गेल्या अनेक दिवसापासून स्वतःच्या हक्काच्या घराचे स्वप्न पाहत होते त्यांच्या स्वप्नांना आता पंख फुटणार. दोन हजार सव्वीस ते दोन हजार सत्तावीस हा काळ तुमच्या आयुष्यात इतकी समृद्धी घेऊन येईल की तुमच्या कुटुंबातील लोकांच्या तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलेल. समाजात तुमची प्रतिष्ठा एका नव्या उंचीवर पोहोचेल. व्यवसाय किंवा करिअरच्या आघाडीवर वृश्चिक राशीसाठी हा काळ विजयाची गर्जनासारखा असणार आहे. शनीच्या चांदीच्या पावलामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. विशेषतः जे लोक परदेश प्रवासासाठी किंवा परदेशी व्यापारासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी नशिबाचे दारे सताड उघडी राहतील. अविवाहित जातकांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. दोन हजार सव्वीसचा एखाद्या योग्य जोडीदाराचे आगमन तुमच्या आयुष्यात आनंद भरून येणारे आहे. तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधामध्ये दुरावा संपून प्रेम व सामंजस्य वाढीस लागेल, जे तुमच्यासाठी सर्वात मोठे मानसिक समाधानाचे असेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शनिदेवाचे हे परिवर्तन वृश्चिक राशीच्या जातकांना त्यांच्या क्रिएटिव्ह प्रोजेक्टमध्ये अपार यश मिळवून देणारे आहे.
तुम्ही तुमच्या मेहनतीचा आणि बुद्धीचा वापर करून एक असा नवीन मुकाम गाठाल ज्याची चर्चा पूर्ण समाजात होईल. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला सकारात्मक बदल जाणवतील. जुनाट आजारापासून सुटका मिळून एक नवीन ऊर्जा तुमच्या संचारू लागेल. शनिदेव आता तुम्हाला केवळ कष्ट देणारे देव न राहता तुमच्या मेहनतीचे चीज करणारे भाग्यविधाते म्हणून समोर येणार आहेत. लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यातील जे अडथळे आहेत ते दूर करण्यासाठी शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी खालील उपाय आवर्जून करा. का जसं की दर शनी दर मंगळवारी आणि शनिवारी सुंदरकांड वाचल्याने वृश्चिक राशीच्या जातकावरील शनीचा नकारात्मक प्रभाव पूर्णपणे नष्ट होतो आणि मानसिक शांती सुद्धा राहते. त्यासोबतच मित्रांनो, दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली किंवा शनी मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावून त्यात दोन काळे मिरे टाका, ज्यामुळे शत्रूचा नाश देखील होतो. आणि काळ्या कुत्र्याची सेवा, जसं की शनिवारी काळ्या कुत्र्याला मोहरीचं तेल लावलेली भाकरी किंवा बिस्किटे खायला द्या. हा उपाय वृश्चिक राशीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातोय. पुढची रास आहे कुंभ रास. शनीच्या स्वतःच्या राशीत राजयोगाचा उदय. या संपूर्ण रहस्यातील तिसरी आणि सर्वात महत्त्वाची रास आहे कुंभ रास. शनिदेव हे कुंभ राशीचे स्वामी आहेत आणि जेव्हा स्वतःचा मालक चांदीच्या सिंहासनावर विराजमान होतो तेव्हा त्या राशीच्या लोकांचं नशीब पालटायला वेळ लागत नाही. गेल्या काही वर्षापासून कुंभ राशीच्या जातकांनी साडेसातीचा जो दाह सोसलाय तो आता शांत होण्याची वेळ आली आहे, कारण दोन हजार सव्वीस मध्ये शनिदेव तुमच्या स्वतःच्या स्थानात म्हणजे धन आणि वाणी स्थानात विराजमान होतोय, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात एक असा सुवर्णकाळ सुरू होईल जो तुमच्या अनेक दशकात तुम्ही पाहिला नसेल. या काळातील सर्वात मोठा चमत्कार म्हणजे बेरोजगारांना मिळणारा यश. कुंभ राशीचे जे जातक नोकरीसाठी वनवन फिरत होते किंवा ज्यांचे पदोन्नतीचे मार्ग बंद झाले होते त्यांच्यासाठी नशिबाचे दारे अचानक उघडतील. शनिदेवाच्या चांदीच्या पायामुळे तुमच्या कष्टाचे फळ अनेक पटीने तुम्हाला परत मिळेल आणि या काळात तुमची वाणी इतकी प्रभावी होईल की केवळ बोलण्याने तुम्ही तुमचे कठीण काम सुद्धा सहज पूर्ण करू शकाल. हा काळ तुमच्यासाठी अंधारातून प्रकाशाकडे नेणारा प्रवास ठरणार आहे आणि रहस्यमयरित्या कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ न्यायाचा विजय असेल. जर तुमची काही न्यायालयीन प्रकरणे किंवा कायदेशीर वाद अनेक वर्षापासून प्रलंबित झाली असतील तर त्यातून तुमची सुटकाही होईल आणि विजय तुमच्या पदरात पडेल. लक्षात घ्या मित्रांनो, विशेषतः वकील व राजकारणी किंवा लोखंड खनिज क्षेत्राशी संबंधित लोकांसाठी हा काळ एक ऐतिहासिक प्रगतीचा ठरणार आहे. शनिदेव आता तुमच्या बाजूने साक्ष देतील, ज्यामुळे सत्याची साथ देणाऱ्या कुंभ राशीच्या लोकांना कोणीही रोखू शकणार नाही. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ केवळ भौतिक सुखाचाच नाही तर आध्यात्मिक आणि शैक्षणिक उन्नतीचा देखील आहे. विद्यार्थी वर्गाला कल्पनेपेक्षा जास्त यश मिळेल व ज्याची एकाग्रता वाढेल. घरात आनंदाचे वातावरण राहील आणि तुमची प्र प्रकृती जी गेल्या काही काळापासून सातत्याने जी खराब होत होती त्यात अचानक सकारात्मक बदल सुद्धा तुम्हाला दिसायला लागतील.
मित्रांनो, शनीचे चांदीच्या सिंहासनावर बसणे हे तुमच्यासाठी केवळ एक खगोलीय घटना नसून ती तुमच्या जीवनातील सर्व दुःखाचा अंत करणारी एक दैवी घोषणा ठरणार आहे. त्यासोबतच कुंभ राशीच्या जातकांसाठी तुमचा ग्रह जो आहे शनिदेव, तो तुम्हाला अधिक प्रसन्न करण्यासाठी आणि या राजयोगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी एक उपाय नक्की करा. जसे की दर शनिवारी दशरथकृत शनी स्तोत्र वाचल्याने साडेसातीचा त्रास कमी होतो आणि शनिदेव लवकर प्रसन्न होतो. त्यासोबत गरजू व्यक्तींना काळे तीळ, काळे कपडे आणि लोखंडी वस्तू दान करावेत. तसेच गरिबांना अन्नदान करणे कुंभ राशीसाठी अत्यंत फलदायी मानले जाते. दर शनिवारी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि झाडाला सात प्रदक्षिणा देखील घालाव्या. त्यामुळे आयुष्यातील अडथळे दूर होतात. अशा प्रकारे एकशे एकतीस वर्षानंतरच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर जुळून आलेला हा चांदीच्या सिंहासनाचा राजयोग आता कळसावर पोहोचला आहे. मित्रांनो, कर्क रास, वृश्चिक रास आणि कुंभ रास या तीन राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष केवळ कॅलेंडरवरील आकडा नसून त्यांच्या नशिबाचा एक नवीन अध्याय ठरणार आहे. या संपूर्ण रहस्याचा सर्वात मोठा सस्पेन्स उलगडत आहे. जसं की शनिदेव जेव्हा चांदीच्या सिंहासनावर बसतात तेव्हा ते केवळ संपत्ती देत नाही तर माणसाची पात्रता देखील तपासतात. ज्यांनी कठीण काळातही आपली नीतिमत्ता सोडली नाही त्यांच्यासाठी शनीचे हे चांदीचे पाय साक्षात कुबेराचा खनी खजिना घेऊन येणार आहेत. हा काळ म्हणजे एका महापरिवर्तनाची नांदी असेल. शनीची ही उलटी चाल जगाला हे शिकवेल की वेळ कितीही कठीण असली तरी न्यायाचा देव जेव्हा प्रसन्न होतो तेव्हा रंकाचा राजा व्हायला क्षणभरही वेळ किंवा उशीर लागत नाही. दोन हजार सव्वीस ते सत्तावीस या दोन वर्षाच्या कालावधीत घडणाऱ्या या घटना या केवळ योगायोग नसतील तर हा शनिदेवाच्या नियोजनाचा एक भाग आहे. आणि या तीन राशीच्या जातकांसाठी आता सर्वात सावध आणि सज्ज राहण्याची गरज आहे, कारण नशिबाची ही लाट आयुष्यात पुन्हा कधी तुम्हाला येईल हे सांगता येणार नाही. या रहस्याचा शेवट करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, शनिदेव हे कर्माचे प्रतीक आहे. चांदीचे सिंहासन ही तुमच्या मेहनतीला मिळालेली एक पोचपावती ठरणार आहे. तर मंडळी, हे भविष्य विवेचन आपल्याला आवडलं असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शनिदेवाचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंटमध्ये जय शनिदेव महाराज कृपा करा, सर्व क संकट दूर करा अशी पूर्ण श्र श्रद्धेने भक्तिभावानं कमेंट करा. आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.